नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज बनवत आहोत आपण अगदी कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे मस्त मसाला छोले. मसाला छोले नवीन वाटलं ना काहीतरी? हो, नवीनच आहे. मसाला शेंगदाणे तसेच मसाला छोले कसे बनवले, अगदी नेहमीप्रमाणे साधे, सोपी आणि इझी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 कप छोले रात्री भिजत घातले होते आणि सकाळी असे टम्म फुगले आहेत हे. आता यांना कुकरमध्ये घ्यायचं आणि यांच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. भाजीला शिजवतो तसे पूर्णपणे गीर करून घ्यायचे नाहीत, थोडेसे सॉफ्ट होतील असे शिजवून घ्यायचे आहेत. चला तर मग पटापट शिजवून घेऊयात. सगळे छोले कुकरमध्ये घेतले, वरून घातलं मीठ, झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेतल्या. आता 4 शिट्ट्या करून घेतल्यानंतर छोले कसे शिजले आहेत ते दाखवते मी तुम्हाला. इथे एका वाटीत घेतलेत, अजून एक वाटी बाकी आहेत. असे जास्त मऊसर नाही आणि जास्त कडक नाही, या पद्धतीचे छिलका निघेल असे शिजवून घेतलेले आहेत. साहित्यामध्ये 2 टीस्पून अद्रक लसूण पेस्ट, 1 वाटी बेसन पीठ, अर्ध्या वाटीलाही कमी तांदळाची पिठी घेतलेली आहे. बेडगी मिरची पावडर रंगासाठी घेतली आहे बरं का. आणि या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या अशा कापून आवर्जून घालायच्या, फार छान फ्लेवर देतात. गरम मसाला आहे हा 1 टीस्पून घालायचा छोटा. धने जिरे पावडर आहे 1 टीस्पून घालणार आहोत. आणि तिखटासाठीचं लाल तिखट आहे हे. चला आता पटापट बाउलमध्ये सगळी पिठं घेऊयात. बेसन पीठ घालून घेतलं 1 वाटी. 2 वाटी छोले असतील तर 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं. या चमच्याने 3 चमचे इतकं हे तांदळाचे पीठ आहे. अद्रक लसूण पेस्ट आहे 2 टीस्पून. अगदी परफेक्ट मेजरमेंट बरोबर मी रेसिपी घेऊन आलेली आहे. या पद्धतीने कराल तर अगदी सोपी आणि टेस्टीही बनेल. आता अद्रक लसूण घातल्यानंतर बेडगी मिरची पूड घालायची. धना जिरा पावडर अर्धा छोटा टीस्पून घातलेले आहे. हा आहे गरम मसाला छोटा टीस्पून घातलाय. लाल तिखट तुमच्या अंदाजानुसार किंवा आवडीनुसार घालायचं, किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे. पहिली घातली ती बेडगी मिरची पावडर आहे, फक्त तिने रंग येतो बरं का. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं पीठ व्यवस्थित पाणी घालून मळून घ्यायचं.
आता पाण्याचंही प्रमाण तुम्हाला सांगते. एक वाटी बेसन पीठ आहे तर त्याला अर्धी वाटी आणि थोडंसं वरती इतकंच पाणी लागतं. ही वाटी काही मी फुल भरून घेतली नव्हती. थोडं थोडं पाणी घालून असं पीठ भिजवून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीनं. पीठ फार जास्त घट्ट झालं तर शेंगदाण्याला पीठ कच्चं राहील, सॉरी छोलेला पीठ कच्चं राहील आणि फार पातळ झालं तर तेलात सुटलं जाईल, छोलेला लागणारच नाही. त्यामुळे जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, भज्यासाठी मळतो ना तसं पीठ भिजवून घ्यायचं. फार काही टेन्शन घ्यायचं नाही. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठाची एक सरी बनवून घ्यायची आणि रेडी आहे छोले. याच्यामध्ये टाकून तळण्यासाठी आपण रेडी करून घेणार आहोत. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चहासोबत खायला अगदी मस्त लागतात हे छोले. हाय प्रोटीन ही रेसिपी आहे. डाळीचं पीठ आणि चणे अतिशय कॉम्बिनेशन मस्त असं आहे. एक वाटी छोले मी यामध्ये घालून घेतले. अजून एक वाटी यामध्ये घालणार आहे बरं का, एवढ्यातच काही झालं नाही, इतकं पातळसर हवं ते, एवढं पातळसर करायचं. यामध्ये छोले शिजवून घेतलेले घातले आणि एक वाटी अजून घालणार आहोत. करून अजून एक वाटी मी छोले घालून घेतलेले आहेत. सगळे परत मिक्स करून घेते. आता हे पीठ मिक्स करून घेतलं की जास्त वेळ ठेवायची गरज नाही बरं का, लगेच पटकन तळून घेणार आहोत आपण. या रेसिपीला कोणत्या भागात या पद्धतीचं हवं, सगळं कोटिंग असं लागलं पाहिजे आपल्या छोल्याला, या पद्धतीचं पीठ करून घ्यायचं आहे. या रेसिपीला काही भागात छोले कोळीवाडा असंही म्हटलं जातं, पण मी चहासोबत खाण्यासाठी बनवते, नमकीन प्रकार आहे तर नाव देऊन टाकलं मसाला छोले. जसे मसाला शेंगदाणे तसं मसाला छोले. आता हे भिजवलेलं पीठ बाजूला ठेवून घेऊयात आणि तेल तापत ठेवूयात. तेल इतकं ठेवायचं जेणेकरून आपण छोले सोडल्यानंतर त्यामध्ये बुडतील. इकडे मी तेल गरम करत ठेवलं आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मीडियम आचरावरती हे छोले व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत. चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे तेल. आता एक मिनिटभरानंतर तेलामधून असं चांगली वाफ येऊ लागलेली आहे की लगेचच आपण हे छोले सोडून द्यायचे. असेच सोडले तरीही तळताना ते वेगळे होतात बरं का, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. भजी सोडतो तसे सोडून घ्यायचे आणि एक मिनिटभराबरोबर हे जे वरचे जे बबल्स आहेत ते कमी झाले की आपण पलटी करून घेणार आहोत. हो हो, त्या अगोदर अशा 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 2 कट करून घेतलेल्या मिरच्या आवर्जून घालायच्या. अतिशय रुचकर अशी टेस्ट देतात ह्या, त्यामुळे या लसणाच्या कुड्या आणि 2 मिरच्या कट करून घालायला अजिबात विसरायचं नाही. चला आता हे बबल्स कमी झालेले आहेत, छोले पलटी करून घेऊयात.
या पद्धतीने पलटी करून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत गरम असल्यामुळे हे छोले आत्ता जरी असे दिसत असले ना तरी सुटले जातात हो, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. या पद्धतीने सगळे तेलात सोडल्यानंतर वेगळे होतात. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे जास्त मोठा नाही आणि जास्त बारीक नाही. बारीक गॅसवरती तळून घेतले तर मग ते खूप तेल ओढतात आणि मोठ्या गॅसवर तळले तर पीठ कच्चं राहू शकतं. त्यामुळे लो मीडियम नाही आणि फुल फ्लेम नाही, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छोले तळून घ्यायचे आहे. तळण्याबाबतच्याही टिप्स मी सगळ्या शेअर केलेल्या आहेत. या बाबतीची भावना एकच आहे, जशी माझी रेसिपी छान झाली आहे ना तशीच तुमचीही व्हावी. कढईत तळताना पाहूनच खावीशी वाटते ना, अतिशय रुचकर अशी बनते. चला पटापट छोले तळून घेऊयात. एकसारखे अलटीपलटी करत छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छोले तळून घेतलेले आहेत. आता छोले तळले आहेत की नाही हे कसं ओळखायचं, वरून घातलेलं बबल्स कमी झाले तेलावरचे की समजून जायचं की आपले छोले अगदी व्यवस्थित तळले गेलेले आहेत. इथं बऱ्यापैकी आपले तेलावरती येणारे बबल्स कमी झालेले आहेत, म्हणजेच हा आपला छोलेचा घाणा तळत आलेलाच आहे. सगळं दोन्ही बाजूनं अगदी छान तळून घ्यायचं आणि चाळणीत काढून घ्यायचे आहे, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल राहिलेलं असेल ना ते या चाळणीतून नितळून जाईल. तसे फारसे तेलकट होत नाहीत, पण डीप फ्राय आहे त्यामुळे थोडंसं तेल यामध्ये राहिलंच जातं. अतिशय कमी तेलकट होतात, फार असे तेलकट होत नाहीत. असे सगळे छोले मी काढून घेणार आहे. दुसरी बॅचही घालून दाखवते किती मस्त आणि छान छोले भाजलेले आहेत ना. याबरोबर मिरच्या आणि लसूणही फार छान भाजले गेलेले आहेत. खाताना अप्रतिम अशी चव देतात हे. चला आता पहिला घाणा सगळा काढून घेतलेला आहे, दुसरा घाणा घालून घेते. दुसरा घाणा घालून घेतानाही तीच टिप्स आहे की तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं परत आणि मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं. आता दुसरा घाणाही सोडून घेतलेला आहे. या पद्धतीनेच हाताने सोडून घ्यायचं आहे. सगळे छोले यामध्ये सोडून घेतले, बबल्स कमी झाले की उलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी चांगले हलवत गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचे. आता मधून दाखवलं मी तुम्हाला किती छान रंग आलेला आहे आपल्या छोल्यांचा. असाच रंग यायला हवा बरं का. जर व्यवस्थित भाजले तर पीठ व्यवस्थित भाजलं जातं, कच्चं राहत नाही आणि छान लागतं खायला. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतले. मुलांना तर फार आवडले. कधी कधी मधून अधून असं मुलांना द्यायला बरं वाटतं. थंडीच्या दिवसात चहासोबत गरमागरम ही एक रेसिपी खूप छान लागते. चला तर मग आता सगळे छोले मी असेच तळून घेणार आहे. आता दोन घाणे तर तुम्हाला तळून दाखवलेलेच आहेत, हा तिसरा आहे. या पद्धतीने सगळे तळून घ्या तुम्ही आणि मीही घेते. तळून झाल्यानंतर भेटूयात. चला इथं आता सगळे छोले मी तळून घेतलेले आहेत. छान दिसत आहेत ना, खायलाही अप्रतिम आहेत. चला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. किती मस्त आणि म्हटल्याप्रमाणे सुटसुटीत झालेत बरं का. सोडताना जरी एक गट्टा झाल्यासारखा दिसत होता त्यांचा, तरी पण आता इथे पाहू शकता सगळे मोकळे झालेले आहेत. अगदी छान होतात, कुरकुरीत आणि मस्त. याच पद्धतीने शेंगदाणेही करून घ्यायचे बरं का, मसाला शेंगदाणे. हीच प्रोसेस आहे, फार काही तामझाम नाही आणि खायला अप्रतिम अशी टेस्ट देतात. मंडळी, कधी करताय मग तुम्ही ही रेसिपी? अतिशय सोपी आणि साधी आहे. वरून घालायच्या अशा मिरच्या, लसणाच्या कुड्या तळून घेतलेल्या थोड्या डेकोरेशनसाठी, हो मी घातल्या, तुम्ही नाही घातल्या तरी चालतील. झाली की आपली रेसिपी तयार, काहीच तामझाम नाही. एकदा नक्की करून पहा आणि करून पाहिल्यानंतर रेसिपी कशी झाली हेही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तर तुम्ही चॅनलवरती अशाच नवीन नवीन रेसिपी रोजच्या रोज पाहत राहा बरं का. आणि ही रेसिपी छान वाटत असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नक्की भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत, भन्नाट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि पुढची रेसिपी कोणती पाहायला आवडेल हेही कमेंट करून मला नक्की सांगा. स्वस्त खा, मस्त रहा. Like, share, subscribe. Bye bye.